नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला सायन्स मेथडॉलॉजीचा बी एडचा सेकंड सेमिस्टरचा S R T M U N Nanded ह्या विद्यापीठाचा पेपर इंट्रोड्यूस करून देत आहे. आता मी सुरुवातीला ह्या पेपरमधील माहिती वाचतो, ती नीट पहा. This question paper contains two printed pages. Code दिलेला आहे पी सी सोळा in bracket five two thousand twenty three. फॅकल्टीचं नाव आहे Faculty of Interdisciplinary Studies. B Ed second semester examination. हा जानेवारी दोन हजार चोवीसला झालेला पेपर आहे. Pedagogy of school subject science methodology. Paper झाल्याचे वार आणि दिनांक या ठिकाणी दिलेली आहे. टाईम ड्युरेशन इथे दिलेले आहे दहा A M to twelve noon. सकाळी दहा वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत. टाईम ड्युरेशन फक्त याच्यासाठी दोनच तास असतं. मॅक्झिमम मार्क्स जे असतात ते फिफ्टी असतात. नोट बी, सु सूचना नीट वाचा. First, question number one is compulsory. Second, from question number two to four solve any two. Third, from question number five to seven solve any two. Marathi व्हर्शनमध्ये सूचना अशा आहेत. प्रश्न क्रमांक एक अनिवार्य आहे. दुसरी सूचना, प्रश्न क्रमांक दोन ते चार पैकी कोणतेही दोन सोडवा. तिसरी सूचना, प्रश्न क्रमांक पाच ते सात पैकी कोणतेही दोन सोडवा. यावरून तुम्हाला असं लक्षात येतं की पाच प्रश्न सोडवायचे आहेत. पहिला कंपल्सरी आहे आणि राहिलेल्या नंतरच्या तीनमधून दोन आणि शेवटच्या तीनमधून दोन असे एकूण पाच प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न हा शॉर्ट नोट्सचा असतो, टिपांचा असतो, तो पाहूया आपण. Write short notes on any four. दहा मार्कासाठीचा हा प्रश्न आहे. याच्यामध्ये चार टिपा लिहायच्यात, पाच दिलेले असतात. A, professional development of science teacher. B, heuristic method, याच्यावर या ठिकाणी व्हिडिओ आहे. Merits of unit planning. D, values in science. E, teaching tools of science. Marathi व्हर्शनमध्ये आपण दुसऱ्या पेजवर जाऊया. काय टिपा काय दिलेल्या आहेत मराठी व्हर्शनमध्ये? थोडक्यात टिपा लिहा कोणत्याही चार. ए, विज्ञान शिक्षकाचा व्यावसायिक विकास. बी, स्वयंशोधन पद्धती. सी, घटक नियोजनाचे फायदे. डी, विज्ञान विषयातील मूल्ये. ई, विज्ञान अध्यापनाची साधने. तर कोणत्याही चार टिपा तुम्हाला लिहायच्या आहेत. त्याच्यानंतर आहे दुसरा निबंध वजा प्रश्न. Explain project method of science teaching. दहा मार्कासाठीचा क्वेश्चन आहे. विज्ञान अध्यापनाची प्रकल्प पद्धती स्पष्ट करा. तिसरा, Explain commitment areas of science teacher. दहा मार्काचा प्रश्न आहे, विज्ञान शिक्षकाची बांधिलकीची क्षेत्रे स्पष्ट करा. याच्यावर एक व्हिडिओ आहे, नीट पहा, सापडेल तुम्हाला. Explain the branches of science, दहा मार्कासाठीचा क्वेश्चन आहे. विज्ञान विषयाच्या शाखा स्पष्ट करा. गणित शाखाच्या बाबतीत मी प्रश्न टाकलेला आहे, तो नीट पहा. त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे, Explain the branches of science, विज्ञान विषयाच्या शाखा स्पष्ट करा. पाचवा प्रश्न आहे, Write down the general objective of science teaching, दहा मार्कासाठीचा क्वेश्चन आहे. विज्ञान अध्यापनाची सामान्य उद्दिष्टे लिहा. सहावा प्रश्न आहे, Explain the demonstration method of science teaching with its merits and demerits. विज्ञान अध्यापनाची दिग्दर्शन पद्धती तिच्या गुण व दोषांसह स्पष्ट करा. त्याच्यानंतर सातवा शेवटचा प्रश्न आहे, Explain the meaning and framework of annual planning. वार्षिक नियोजनाचा अर्थ आणि आराखडा स्पष्ट करा. दहा मार्कासाठीचा क्वेश्चन आहे. तर याच्यामध्ये घटक नियोजनावरचा व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर शिक्षकाच्या बांधिलकीचा व्हिडिओ आहे, स्वयंशोधन पद्धतीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नीट पहा. गणित आणि विज्ञानामध्ये जवळपास सारखाच भाग असतो, फक्त गणिताच्या अध्यापन पद्धतीमध्ये गणिताची उदाहरणं तुम्हाला द्यायची आहेत आणि विज्ञान अध्यापन पद्धतीचा पेपर लिहिताना विज्ञान अध्यापनाची उदाहरणं द्यायची आहेत. तर असा हा पन्नास मार्काचा पेपर आहे. ही एक प्रश्नपत्रिका तुम्हाला ॲज अ अभ्यास करावा मार्गदर्शन म्हणून दिलेली आहे, गेस म्हणून नाही. तरी ह्या प्रश्नपत्रिकेतले प्रश्न नीट वाचा, त्यांचा अभ्यास करा आणि तुमच्या प्राध्यापकांचं मार्गदर्शन घेऊन नोट्स लिहा. धन्यवाद. Thank you. Best wishes.